सिल्लोडच्या मंगळूर फाटा अन्वी शिवारातील दिग्विजय इंडस्ट्रीज कंपनीच्या आवारातील एक हजार सहाशे पन्नास केव्ही ट्रान्सफॉर्मरमधील साडे दहा लाखांची तांब्याची तार आणि दोन लाखाचे पाचशे किलो कार्गो टॉप लॅमिनेशन चोरी करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला असून नाशिक येथून चौघांना तर शहरातील एकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आकाशचंद मोतीसिंग गौर ठाकूर यांच्या तक्रारीनुसार मौजे मंगरुळ फाटा अन्वी शिवारात दोन हजार बावीस पासून त्यांच्या फूड प्रोसेसिंग प्रकल्पाचं काम सुरू आहे. अकरा मार्च रोजी रात्री दोनच्या सुमारास ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याची तार चोरीला गेली. त्यावरून सिल्लोड ग्रामीणला गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेला नाशिकच्या इर्शादने गुन्हा केल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला नाशिक येथे शोधून ताब्यात घेतलं. त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्याने चार साथीदारांची नावे सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी पाचही आरोपींना बेड्या ठोकून कार, टेम्पो आणि चोरलेले तांबे असा अठरा लाख तेरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. इर्शाद नईम शेख, रिजवान रहीम शेख, नौशाद अलम फजल शेख, रेहमान आलम फजल शेख आणि शेख मेहबूब उर्फ शाहरुख शेख युसुफ अशी अटकेतील आरोपींची नावे असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांनी दिली. तर ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, पोलीस निरीक्षक सतीश वाघ, एपीआय पवन इंगळे, सहाय्यक फौजदार लहू थोटे, अंमलदार नामदेव शिरसाट, श्रीमंत लोखंडे, नरेंद्र खंदारे, वाल्मिक निकम यांच्यासह पथकाने केली आहे.